सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली येथील शहर जिल्हा कार्यालयासमोर आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यांच्या हस्ते केक कापून अजितदादा पवार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विविध विभागांनी आठवडाभर विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. आज वाढदिवसाच्या दिवशी सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात पक्षाच्या विविध विभागांनी केक कापणे, वृक्षारोपण, जिलेबी वाटप, शालेय साहित्य वाटप असे विविध उपक्रम राबवले. अल्पसंख्याक विभागाच्या वतीने सांगली येथे शामरावनगर येथील फिरदौस कॉलनी येथे वृक्षारोपण करण्यात आले. महापालिका शाळा क्रमांक सहा, टाकळी रोड, मिरज येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप व फळ वाटप करण्यात आले. मंगळवार बाजार, सह्याद्रीनगर, सांगली येथे केक कापून जिलेबी वाटप केले. अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष मुनीर मुल्ला, मोहसिन शेख, तोहिद शेख, जमीर ऐनापुरे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. वेलणकर अनाथाश्रम, शाहू उद्यानजवळ, फौजदार गल्ली, सांगली येथे सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष बिरेंद्र थोरात यांनी केक कापून खाऊ वाटप केले. नागराज चौक, कुपवाड येथे केक कापण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, मुदस्सर मुजावर, दाऊद मुजावर, सुनीता जगधने यांच्यासह कार्यकर्त्यांनी संयोजन केले. संजीवनी हनुमान मंदिर, विनायकनगर, कुपवाड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. Miraj M I D C येथे राष्ट्रवादी सांगली जिल्हा उद्योग आघाडीच्या वतीने आरोग्य व नेत्ररोग शिबिर घेण्यात आले. उद्योग आघाडीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय कदम यांनी संयोजन केले. मिरज येथील महाराणा प्रताप चौकात माजी नगरसेवक अतहर नायकवडी यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. पत्रकारनगर, सांगली येथे खुल्या जागेत वृक्षारोपण करण्यात आले. महिला आघाडी प्रदेश संघटक सचिव सुवर्णा पाटील यांनी संयोजन केले. सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा कार्यालय, मार्केट यार्डसमोर, सांगली येथे सर्व महापालिका क्षेत्रात विविध विभागाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून व जिलेबी वाटप करण्यात आले. सर्व कार्यक्रमामध्ये आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, कार्याध्यक्ष जमील बागवान, विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने, कार्याध्यक्ष जयंत जाधव, महिला अध्यक्ष राधिका हारगे, कामगार आघाडी अध्यक्ष मुजफ्फर सनदी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले.